आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी यूट्यूबवर पाहण्यासाठी सबस्क्राईब करा. तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.
शिंदेगट राष्ट्रवादी व भाजपाला शिवसेना उबाठाचा जोरदार दणका. वैशालीताई सूर्यवंशी यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवत मातोश्रीवर जाऊन केला पक्षप्रवेश. पाचोरा भडगाव मतदारसंघातील विविध पक्षातील असंख्य कार्यकर्ते व पदाधिकाऱ्यांनी सौ वैशालीताई सूर्यवंशी यांच्या नेतृत्वात आज मातोश्रीवर जाऊन शिवसेना पक्षप्रमुख माननीय श्री उद्धव साहेब ठाकरे यांच्या प्रमुख उपस्थितीत शिवसेनेत प्रवेश केला. वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांचेवरील श्रद्धा आणि गलिच्छ राजकारणापासून दूर असलेले, कावेबाजपणा नसलेले, नीतिमत्ता, एकनिष्ठता, सत्यवादी, प्रामाणिक व पुरोगामी महाराष्ट्राचे रक्षण करणारे एकमेव नेते असलेले शिवसेना पक्षप्रमुख माननीय उद्धवजी ठाकरे यांचे महाराष्ट्र प्रेम व संस्कार गुणांनी प्रेरित होऊन पाचोरा भडगाव तालुक्यातील असंख्य लोकांनी शिवसेना उबाठा पक्षाचा झेंडा हाती घेतला. मार्गदर्शन करताना माननीय श्री उद्धव साहेब ठाकरे म्हणाले की आर ओ तात्या हा माणूस खंदा कार्यकर्ते होते. त्यांचं जाणं हे सगळ्यांसाठीच आघात होता. आघाताला न घाबरता सौ वैशालीताईंनी त्यांचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी स्वतःला झोकून दिलं, त्यामुळे ताईंचं कौतुकच वाटतं. सत्तेला घाबरून चालणार नाही. सत्तेची भीती वाटत असेल तर तिला उलथवलेच पाहिजे, त्यासाठीच मी उभा आहे. या कामात आपण सर्वजण सहभागी झालात त्याबद्दल सर्वांचे स्वागत करून हे वर्ष आनंदाचे व लोकशाहीचे जावोत अशा शुभेच्छा उद्धव साहेबांनी दिल्यात.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.